अवधूत चिंतन श्री gurudevdatt श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, उद्या आहे एकवीस जून शुक्रवार आणि उद्या आली आहे ज्येष्ठ पौर्णिमा आणि या ज्येष्ठ पौर्णिमेच्या तिथीलाच आपण वटपौर्णिमा म्हणून पण ओळखले जातो. त्याचबरोबर वटसावित्री व्रत हे सुद्धा आपण या दिवशी आपण करत असतो. म्हणजेच काय तर वडाचं पूजन करणे आणि आपल्या पतीच्या दीर्घायुषासाठी, त्याच्या रक्षणासाठी आपण हे व्रत आचरण करत असतो. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तेच म्हणजे काय तर या दिवशीच म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी आपण व्रताचं पूजन कसं करायचं आहे, त्याचबरोबर या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे आणि थोडक्यात आपण वटपौर्णिमेची जी कथा आहे, व्रतकथा, ती पण जाणून घेणार आहोतच. आणि हो, या दिवशी आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे जो वडपूजन करताना म्हणजेच वटपौर्णिमेची पूजा करताना प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीने तो मंत्र बोलायचाच आहे, कारण की अतिशय प्रभावशाली तो मंत्र आहे. हा मंत्र बोलल्याने आपल्या पतीच्या दीर्घायुष्य तर वाढणार आहेच, त्यांना भरपूर रक्षणही प्राप्त होईल आणि हो, त्यांना त्यांच्या प्रत्येक कामामध्ये यश प्राप्ती ही नक्कीच होणार आहे. त्यामुळे प्रत्येक महि-, महिलांनी हा मंत्र जो आहे तो बोलायचाच आहे. आणि हो, त्याचबरोबर आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला कोणता नैवेद्य दाखवायचा आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, येत्या एकवीस जून रोजी वटपौर्णिमा ही तिथी तर आहेच, पण वास्तविक पाहता वटसावित्रीचे व्रत हे तीन दिवसीय व्रत असते. पण ज्या महिलांना संपूर्ण तीन दिवस हे व्रत करणे शक्य नाही त्या महिलांनी केवळ वटपौर्णिमेच्या दिवशीच विधिवत हे व्रत आचरण करायचे असते असं शास्त्र सांगतं. तर त्याचबरोबर एक थोडक्यात सांगते ते म्हणजेच काय, परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज देहरूपाने अक्कलकोट येथे असताना त्यांचे भक्त त्यांना स्वामी तुम्ही कुठले असे विचारत. त्यावेळी ते वडाच्या झाडाकडे बोट दाखवून वट वट नगर मूळ झाड असे म्हणत. यावरूनच या वृक्षाचे ईश्वरीय महत्त्व लक्षात येते. पूर्ण दत्तावतार भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचे कायमस्वरूपी निवासस्थान म्हणजेच वडाचे झाड होय. त्याचबरोबर दुसरी ही आपण याबद्दल माहिती जाणून घेऊया, ती म्हणजेच काय, व्रतकथा. ती काय आहे ती थोडक्यात जाणून घेऊ. सावित्रीने यमदेवांकडून आपल्या पतीचे प्राण परत आणले होते. ही घटना ज्या दिवशी घडली ती होती ज्येष्ठ पौर्णिमा आणि ज्येष्ठ पौर्णिमेलाच ही घटना घडलेली आहे. तेव्हापासूनच पतीच्या प्राणांचे रक्षण व्हावे आणि आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे यासाठी सुवासिनी महिला पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीसारखे व्रत आचरण करत असतात. सावित्रीने आपल्या पतीची सेवा वडाच्या झाडाखाली केली होती. तेथेच यमदेवांनी सत्यवानाला त्याचे आयुष्य परत दिले. त्यामुळे वडाच्या झाडाचे पूजन केले जाते. ज्येष्ठ पौर्णिमा ही वटपौर्णिमा नावानेच ओळखली जाते. सुवासिनी महिला या दिवशी वडाच्या झाडाची मनोभावे पूजा देखील करत असतात. त्याचबरोबर आता आपण जाणून घेऊया ते म्हणजेच काय की वटसावित्री पूजन मुहूर्त.
तर आपणास माहितीच असेल की उद्या वटपौर्णिमेची जी पौर्णिमा तिथी आहे ती सकाळी सुरू होणार आहे, सात वाज साडेसातला सुरू होणार आहे. ते दिवसभर पौर्णिमा तिथी आहे. त्यामुळे आपल्याला व्रत म्हणजे आपल्याला वडाचं पूजन कधी करायचं आहे ते पण सांगणारच आहे पुढे, शुभमुहूर्त कोणता आहे ते पण सांगणार आहेच. आणि पौर्णिमा तिथीची समाप्ती ही बावीस जूनला शनिवारी सकाळी पावणे सात वाजता होणार आहे. त्यामुळे उद्या दिवसभर पौर्णिमा तिथीही असणार आहे. तर आता वटसावित्री दिवशी सुवासिनी महिला वडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. तर या दिवशी आपल्याला सकाळचे नित्यकर्म उरकल्यानंतर सौभाग्य अलंकार परिधान करूनच वडाचे पूजन केले जाते. आधुनिक काळामध्ये म्हणजे आजच्या युगात वडाची फांदी घरी आणून त्यांचे पूजन करण्याची प्रथा सुरू झाली आहे. मात्र शक्यतो तसे तर करू नयेच, खरंच करू नये, कारण की त्याच्यामध्ये काही प्राणच नसतील तर ते, ते जी फांदी आहे वडाची फांदी ती आपल्याला काय देणार आहे, आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला काय ती फळप्राप्ती करून देणार आहे. त्यासाठीच जिथे मोठं झाड आहे वडाचं तिथे जाऊन पूजन करा, नाहीतर सरळ सरळ नर्सरीमधून वडाचं रोप घेऊन घरी या, त्याचे पूजन करा, पण वडाची फांदीची पूजा कधीच करू नये. तर मंडळींनो, संपूर्ण दिवस उद्या पौर्णिमा असल्यामुळे सकाळी आपल्या वेळेप्रमाणे वटसावित्री व्रताचा संकल्प करून वडपूजन तुम्ही करू शकता. तर आता ज्येष्ठ पौर्णिमेला वटसावित्रीचे व्रत सुवासिनी महिलांकडून केले जाते. काही महिला तीन दिवसांचे व्रत आचरण करत असतात. तीन दिवसांचा व्रतारंभ पौर्णिमेच्या दोन दिवस आधीच केला जातो. या व्रताचे तीनही दिवस संपूर्ण दिवस उपवास करावा असे शास्त्र सांगत असते. मात्र ज्यांना संपूर्ण तीन दिवस उपवास करायला जमणार नाही त्यांनी दिवसभर उपवास करून रात्री सोडायचा असतो. तीन दिवसाच्या व्रतामध्ये दररोज वडाच्या झाडाची षोडशोपचार पूजा करावी. मात्र दररोज वडाचे पूजन करणे शक्य नसल्यास घरी नित्यपूजा, जप, नामस्मरण तरी नक्कीच करावे असे सांगितले जाते. तिसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या एकवीस जूनला सकाळी नित्यकर्म, स्नान, देवांची नित्यप्रार्थना, तुलसी पूजन झाल्यानंतर वडाच्या झाडाजवळ जायचे आहे. आता आपल्याला वटसावित्रीचे पूजन कसं करायचं आहे ते जाणून घेऊया. पर्यावरणशास्त्राच्या दृष्टीनेही वडाचे महत्त्व विशेष असल्याने या दिवशी किंवा त्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणे हाही पूजेचा एक हेतू आहे. प्रत्यक्ष वडाच्या झाडाची पूजा करणे शक्य नसल्यास वडाच्या झाडाची प्रतिमा घ्यावी, एका चौरंगावर तिची स्थापना करावी. आता ज्यांना कोणाला बाहेर जाणं शक्य नाही आहे, ते जे कोणी घरी करणार आहे किंवा जवळपास वडाचं झाडच नाही आहे त्यांनी सरळ वडाच्या झाडाची प्रतिमा म्हणजे चित्र घेऊन यायचं आहे बाजारातून आणि त्याची एका चौरंगावर तिची स्थापना करायची आहे. व्रताचरणाचा संकल्प करायचा आहे. त्यानंतर देवतांचे आवाहन करायचे आहे. आणि हो, आता जे काही मी पुढे सांगणार आहे ते तुम्ही जसं तुम्ही जर वडाचं झाड असेल तिथे जाऊन पूजन करणार असेल तर या पद्धतीनेच जे सांगणार आहे आता त्या पद्धतीनेच तुम्हाला घरीसुद्धा आणि बाहेरसुद्धा तसंच करायचं आहे.
ते म्हणजे काय, तर आपल्याला दूध, तूप, मध, दही आणि साखर यांचे मिश्रण म्हणजेच पंचामृत आपल्याला वडाच्या झाडाला किंवा आपल्याला प्रतिमेला अर्पण करायचे आहे. त्यानंतर शुद्ध पाणी अर्पण करावे. हळद, कुंकू, फुले, फळे अर्पण करावीत. त्यानंतर धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावा आणि आरती करावी. मनापासून नमस्कार देखील करून सर्वांना प्रसाद वाटप करावा. आणि हो, वडाचं पूजन झाल्यानंतर प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीने आपल्याला एक समोरचा मंत्र म्हणायचा आहे. आवर्जून तो मंत्र प्रत्येक कुल सौभाग्यवती स्त्रीने म्हणायचाच आहे, आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांना प्रत्येक कार्यात यश मिळावा यासाठी अतिशय प्रभावशाली हा मंत्र आहे. तो म्हणजेच काय, सावित्री ब्रह्म सावित्री सर्वदा प्रियभाषिणी, तेन सत्येन मा पाही दुःख संसार सागरात, अवियोगो यथा देव सावित्र्या सहितस्य ते, अवियोगो तथास्मांक भूयात जन्मनी जन्मनी, असे म्हणून सावित्रीची प्रार्थना करावी. आणि त्यानंतर अजून एक मंत्र म्हणायचा आहे, तो प्र-, खरंच सांगते, त्या निम-, त्या मंत्रामुळे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यामध्ये तर वाढ होणार आहेतच, पण त्यांना रक्षणसुद्धा प्राप्त होणार आहे. ते म्हणजेच काय, वटमुले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनम, वटाग्रे तू शिवो देव सावित्री वटसंश्रिता, हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. नक्कीच आता तुम्हाला या गोष्टी तर कळाल्या असेलच. आणि हो, यानंतर म्हणजे वटसावित्रीची पूजा झाल्यानंतर मंत्र पठण केल्यानंतर त्यानंतर आपल्याला कथा ही आपल्याला म्हणाय वाचायची आहे. आणि प्रत्येकीने उद्या आवर्जून वटपौर्णिमा वटसावित्रीची जी कथा आहे ती आवर्जून वाचावी, ऐकावी. तर थोडक्यात तुम्हाला कथा सांगितले ती म्हणजे काय, पौराणिक कथेनुसार भद्र नामक देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राजाचा धूम्रसेन नावाचा अंध राजाचा पुत्र होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ एका वर्षाचेच असल्याचे माहीत होते. त्यामुळे सत्यवानाशी विवाह न करण्याचा सल्ला सावित्रीला दिला. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी विवाह केलाच व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्यांची सेवा देखील करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने तीन दिवस उपवास करून सावित्रीचं व्रत आरंभलं आणि त्यानंतर वडाच्या झाडाखालीच ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी यमदेवतेने सावित्रीला सत्यवानाचे प्राण हे परत केले. अशा प्रकारे ही कथा आहे. आणि हो, या दिवशी आवर्जून प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीने, महिलेने पूजा, किंवा आपलं जे काही पंचोपचार पूजा असेल, नैवेद्य असेल ते सगळं अर्पण करायचं आहे. आणि हो, वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला आवर्जून हरभऱ्याच्या डाळीचा नैवेद्य दाखवला जातो, खूप शुभ मानला जातो. त्याचबरोबर गोडाचा नैवेद्य पण आपल्याला दाखवायचा आहे. ते म्हणजेच काय, तर आपल्याला उद्या पुरणपोळीचा नैवेद्य पण दाखवायचा आहे. आणि हो, उद्या तुम्ही जमल्यास खीर सुद्धा दाखवू शकता, कारण की उद्या पौर्णिमा म्हणजेच महालक्ष्मीसाठी सुद्धा हा व्रत मानलं जातं, शुक्रवार सुद्धा आहे, खीरचं सुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. आणि ही सगळी पूजा अर्चा नैवेद्य मंत्र स्तोत्र कथा वाचून झाल्यानंतर पाच जणींची म्हणजे पाच महिलांची आपल्याला ओटी देखील भरायची आहे गव्हाणी आणि आंब्याणी. तर अशा प्रकारे उद्या आपल्याला यथाशक्ती व्यवस्थितपणे न चुका होता, न कुठे चुकता आपल्याला पूर्ण व्रत आचरण करायचं आहे. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.